राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 पुन्हा पोस्टपोन. पहिले 28 एप्रिलले होणार होती, मग 21 जुलैले म्हणे, आता म्हणते 25 ऑगस्ट. अजून तर पोस्टपोन होणार नाही बाबा, काहीच माहीत नाही. ह्या तारखा तारखा बदलवल्यानं मले नाही का तो आठवला दामिनी पिक्चर न तिथला माया आवडता हिरो सनी देओल, ढाई किलो का हात. कसा म्हणते कोर्टात, माय लॉर्ड, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, ऐसी ही तारीख मिलती रही तो ना कोई मिलेगा इंसाफ मांगने वाला, ना कोई मिलेगा लड़ने वाला, रह जाएगी तो सिर्फ ये तारीख. बाबा असंच काहीतरी होत आहे न म्हणून पोट्टे झाले बैताड. झाले का नाही? काही पोट्टे लमचे करतील आता झिंगाट आणि काही करतील गधेगिरी न काही करतील भटकंती. आता तुम्ही म्हणा, हे का हो? अरे बाबा, आता झिंगाट म्हणजे अरे बाबा वेळच वेळ आहे म्हणून काही पोट्टे करतील टिपी टाइमपास, जसा आमचा गण्या करते झिपरी संग. आणि काही पोट्टे म्हणतील बाबा वेळ भेटला तर मग आता एक्स्ट्रा वाचू दे, अजून दोन पुस्तकं मागवू दे, अजून एक्स्ट्रा वाचलो का झक्कास मध्ये काम होईल. आणि काही पोट्टे म्हणतात बाबा हिचं काही खरं नाही, दुसरीकडं पाहू दे. हाय का नाही? होईन का नाही असं? होत आहे की नाही असं? हो स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, लक्षात ठेवा, बहुतांशी स्पर्धक ह्या तीन बाबींनी आता बैताड होणार आहेत. ही स्पर्धा जी आहे ही केवळ तुमच्या बुद्धिमत्तेची स्पर्धा नाही आहे. तुमची बुद्धिमत्ता टेस्ट होणार नाही केवळ, तर सोबतच तुमची मानसिक स्थिरता, मेंटल स्टॅबिलिटी, तुमची धैर्यता, तुमचा पेशन्स आणि तुमचे दृढ निश्चयता, तुमचं हार्डकोर डिटर्मिनेशन टेस्ट होणार आहे. आणि जे ह्यामध्ये खरे उतरतील तेच खऱ्या अर्थाने या स्पर्धेत टिकणार आहेत. म्हणून लक्षात ठेवा, प्रथमतः तर भटकंती करायची नाही, झिंगाट होऊ नये, फालतू टाइमपास नाही. टाइमपास केला तर तुमचा किलर इन्स्टिंक्ट वीक होईल, कॉन्सन्ट्रेशन वीक होईल, परीक्षेत आपोआप लोचा होईल. जर तुम्ही अधिकाधिक वाचन केलात तर त्याच्यामुळेही तुमचं प्रिसिशन ब्लर होईल.
तुम्ही एक्स्ट्रा वाचल्याने आता काही पेपर बदलणार नाही आहे, पेपर फुटला नाही आहे, परीक्षा पोस्टपोन झाली आहे. उगाच करंट इव्हेंट वाचायच्या नादात पडूच नका, ह्या मूर्खपणा होईल. आणि मन डोला तर रिझल्ट डोला. इकडे तिकडे मन भटकवू नका. ठीक आहे, बाकीच्या परीक्षा देताय तर हरकत नाही, पण तुमचा जर हा फोकस असेल तर इथे तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, पेशन्सफुल राहा, फोकस्ड राहा, एंगेज्ड राहा, जागृत राहा, लढवय्ये व्हा. यश तुमचेच आहे. All the best.